मित्रांनो, जय शिवराय. मी प्रसाद पुरुषराज बनकर, राहणार रविवार पेठ वाई. मी शिवकालीन शस्त्रास्त्र संग्राहक आणि इतिहास अभ्यासक आहे. त्याचप्रमाणे मी शिवाजी महाराजांची नाणी म्हणजे जी शिवराई नाणी आहेत त्या शिवराई नाण्याचा देखील मी संग्राहक आहे. गेली चोवीस वर्ष मी शिवराई नाणी आणि विविध शस्त्रास्त्र किंवा दिव्यांचे प्रकार वगैरे साठवतो. आज पंचपाळी हौद दुर्गा माता मंदिर या ठिकाणी या मंदिराच्या तर्फे दिव्यांचं आणि शिवकालीन जे नाणी आहेत, शिवाजी महाराजांची जी शिवराई नाणी आहेत त्या नाण्यांचं एक प्रदर्शन त्यांनी आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये जी काही शिवराई लावलेल्या आहेत त्या शिवराई इसवी सन सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी तांब्याचं चलन, त्याच्याचबरोबर सोन्याचं चलन जे काढून घेतलं किंवा चालू केलं त्याला शिवराई नाणे म्हटलं जातं. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर ते इसवी सन अठराव्या शतकाच्या अखेरीला किंवा एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत शिवाजी महाराजांची ही चलन चालू असलेल्याचे भरपूर ठिकाणी उल्लेख आहेत. ॲबॉट नावाचा एक ब्रिटिश अधिकारी होता, त्यांनी अठराव्या शतकामध्ये पंचवीस हजार ते तीस हजार शिवराई गोळा करून त्याच्यावरती एक छोटा रिसर्च केला होता आणि त्याच्या अभ्यासानुसार महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये शिवाजी महाराजांचं जे शिवराई चलन आहे ते अठराव्या शतकाच्या अखेरीपर्यंत चालू होतं असं त्याच्या अभ्यासानुसार आहे आणि त्याचे त्यांनी लिखित त्यावेळेस नोंदी केलेल्या आहेत. आणि या ज्या प्रदर्शनामध्ये आपण ज्या शिवराई पाहतोय त्या शिवराईने काही अशा छोट्या पेटी बनवल्या आहेत. लाकड्या पेटी, लाकडाच्या पेटीमध्ये अशा आपण शिवराईचे प्रकार ब-, बसवलेले आहेत. म्हणजे एक पैसा शिवराई, अर्धी शिवराई किंवा शिवराईचे जे फ्रॅक्शन म्हणजे आपण जे म्हणतो ना दोन पैसे शिवराई किंवा चार आणा शिवराई, त्या प्रकारातल्या शिवराई आपण इथे आज, अ, लोकांसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. हे प्रदर्शन सातारकरांसाठी पंचपाळी हौद दुर्गा माता मंदिर यांच्यातर्फे विनाशुल्क आहे. त्याला कसल्याही प्रकारचा एकही रुपयाचा खर्च घेत नाहीयेत. तरी सर्व सातारकरांना एक नम्र विनंती आहे की सर्वांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार. पंचपाळी हौद दुर्गामाता मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट, आमच्या ट्रस्ट आणि ट्रस्टचे आमचे अध्यक्ष सन्माननीय धनंजय देशमुख, आमचे लगतचे सहकारी, जवळचे सहकारी अमोल गहिने आणि मी सचिव प्रशांत तुपे आपणास कळवू इच्छितो की सालाबाद प्रमाणे या मंदिराचा बारावा वर्धापन दिन साजरा करत असताना या ट्रस्टच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. याच उपक्रमासोबत या वर्षीचा नवीन उपक्रम असा आहे की जेणेकरून आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक आणि लोखंडी दिवे, ब्रासचे दिवे, लामण दिवे, मशाल, हँगिंग दिवे, ब्रिटिशकालीन दिवे तसे अनेक दिव्यांचा समावेश असल्यानं ऐतिहासिक दिव्यांचं प्रदर्शन तसेच ब्रिटिशकालीन व शिवकालीन नाण्यांचं प्रदर्शन हे असं संयुक्तरित्या भरवण्यात आलं असून हे प्रदर्शन भरवण्यासाठी आपणाला श्री वाईचे शेलार सॉरी बनकर यांच्या सहकार्यानं आपण हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे आणि शाहूनगर वासियांसाठी एक अशी दुर्गम अशी संधी उपलब्ध करून दिली आहे, जेणेकरून या संधीचा त्यांनी लाभ घ्यावा आणि अशी अलौकिक असलेला ठेवा संस्कृतीचा वारसा त्यांच्या निदर्शनास यावा आणि तो पाहण्यात यावा व तो पाहून त्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
नक्कीच आपलं पंचपाळी हौद मंदिर नेहमीच असा उपक्रम राबवतोय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळामध्ये आमच्या ट्रस्टची एक टॅगलाईन आहे की संस्कृतीचा वारसा जतन करून ठेवण्यास वचनबद्ध असलेला असं आमचं ट्रस्ट आहे. त्यामुळे संस्कृतीचा वारसा जपण्यासाठी जे जे काही नवीन नवीन सुचन सन्माननीय अध्यक्षांच्या कल्पना वेगवेगळ्या असतातच आणि ज्या कल्पनांना न्याय देण्याचं काम आम्ही करत असतो आणि हा आमचा प्रामाणिक हेतू असतो त्यामागं की सातारकरांना त्यापासून लाभ मिळावा.